बोला. काल चार वाजता खूप पाऊस झाला आणि वा वा वारा वादळ होतं आणि म्हशीच्या अंगावर झाड कोसळलं आणि त्याची त्याच्यामुळे म्हैस आमची दगावली. पंचनामा हे झाला आता आणि शास शासनाने ही भरपाई आमची पूर्ण करून द्यावी.
कुठं झाली घटना?
मांडवा
हे बघा, हे
गावठाण्याच्या एरियामध्ये
गावठाणच्या एरियामध्ये झाले, साठेनगरमध्ये.
किती वाजता झाली?
पाचच्या दरम्यान झालं.
काल चार वाजता झाली.
कशाने?
अं, पाऊस अं, खूप होता आणि वारेही होते. वाऱ्यामुळं झाड पडले म्हशीच्या अंगावर.
काय पंचनामा केलाय का?
पंचनामा केला आताच.
पंचनामा बिंचनामा सगळा झालाय.
कोणी केला?
अं, तलाठी आणि
डॉक्टर आले ते, सरकारी डॉक्टर आले ते, तलाठी, ग्रामसेवक.
सरपंच होते.
काय भरपाईचं आश्वासन दिलंय का तुम्हाला?
हात घेतलाय त्यांनी लिहून, पंचनाम्यामध्ये भरपाई करून देऊ म्हणून सांगितले.
शासनातर्फे काय?
शासनातर्फे तुम्हाला काय ह्याचा लाभ मिळवून देऊ असे बोलून गेलेत पंचनामा हे करून.